तुमच्याकडे येणारी लक्ष्मीमाता ही तुमच्या भविष्यासाठी किंवा वर्तमानासाठी नाही, तर तुमच्या भूतकाळातल्या खर्चांना मिटवण्यात व्यस्त होऊन जाते. यालाच कर्जाचा सापळा असं म्हणतात. आता यावर करावे तरी काय? मला वाटायचं की देवाच्या मनात असलं तरच मी श्रीमंत बनू शकेल किंवा काही निवडक लोकांनाच श्रीमंत बनण्याचा हक्क आहे. पण या जगात अशीही लोकं आहेत जी श्रीमंत बनतात खरं, पण या 5 चुकांपैकी काही किंवा सगळ्याच चुका करून परत गरीब किंवा मिडल क्लासच्या सापळ्यात अडकतात. या व्हिडिओमधून मी याच 5 चुकांबद्दल बोलणार आहे, ज्या चुकांमुळे पैसा आला तरी आपण परत गरिबीच्या दिशेने जायला लागतो. चूक नंबर 1, आर्थिक नियोजन न करणे. महिन्याच्या सुरुवातीलाच आपला पगार हातात पडतो तेव्हा किती आनंदी क्षण असतो ना, पण नंतर महिन्याचा अखेर येता येता हे पैसे कुठे जातायत काय नाही काहीच कळत नसतं. हे एका जहाजासारखं आहे. जर या जहाजाला एखादा कॅप्टन नसेल तर हे जहाज कुठेही भरकटून जाऊ शकतं. तुमची समस्या ही आहे की तुम्ही स्वतःच्या आयुष्याचं एक फायनान्शियल गोल म्हणजेच आर्थिक ध्येय ठरवलेलं नाही आणि त्यामुळे तुम्ही पैसे वाचवण्यासाठी किंवा कुठे गुंतवणूक करावी म्हणून इन्स्पायरच होत नाही. ही प्रेरणा स्वतः जागृत करावी लागेल. आता आर्थिक नियोजन म्हणजे काय ते मी तुम्हाला सांगतो. तर आधी येतं तुमचं बजेट. महिन्याच्या सुरुवातीलाच ठरवा की तुमच्याकडे एवढे एवढे पैसे येणार आहेत आणि तुम्ही हे आता कुठे कुठे खर्च करणार आहात. ह्याला तुम्ही स्वतःवर घातलेलं बंधन समजू नका, तर तुमच्याच लक्ष्मीला कुठेही निघून न जाऊ देता तिला तुमच्याच घरात ठेवण्याचा एकमेव मार्ग आहे असं समजा. मग येतं ध्येय. तुम्ही स्वतःला विचारा की तुम्हाला किती पैसे वाचवायचे आहेत. श्रीमंती म्हणजे तुमच्यासाठी नेमकं आहे तरी काय? एक चांगलं घर, एक गाडी, मुलांचं चांगल्या जागी शिक्षण. तुमची ही ध्येय एका ठिकाणी लिहून काढा आणि एक एक पूर्ण करण्यासाठी त्या दिशेने या पद्धतीने वाटचाल करायला लागा. आता हे ॲक्च्युअलमध्ये कसं करायचं ते सांगतो. साधं बजेट तयार करा. त्यात तुमची आत्ताची अर्जंट असलेली आणि थोड्या काळानंतर असणारी जी काही आर्थिक ध्येय असतील ती एकदा निश्चित करा आणि त्यात लिहून ठेवा. जेव्हा असं कराल तेव्हा तुम्हाला स्वतःहून तुमच्या खर्चावर नियंत्रण मिळवायला आणि लक्ष्मीची बचत करायला प्रेरणा मिळेल. चूक नंबर 2, उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करणे. आपल्याकडे पैसा असो वा नसो, पण आपल्या सगळ्यांना माझ्याकडे खूप पैसा आहे असं दाखवायला खूप आवडतं.
दिखाव्याच्या या जगात आपण सगळेच अडकून गेलेलो आहोत आणि ही दिखाव्याची संस्कृतीच आपली सर्वात मोठी शत्रू बनत चाललेली आहे. दरवर्षी कोणता तरी नवा फोन येतो आणि त्यासाठी लगेच EMI पण मिळायला लागतात, म्हणून आपण ते फोन घेऊनच टाकतो. कुणी ऐपत नसताना गाडी घेतं, ब्रँडेड कपडे यासारख्या अवाजवी खर्चांवर पैशांची उगाच उधळण करायला लागतं. आता हे पैसे आपल्या कमाईतून यायचे तिथपर्यंत ठीक होतं, पण लोक यासाठी कर्ज काढून मोठमोठ्या बँकेचे हफ्ते फेडत बसतात आणि अशा प्रकारे एक आर्थिक गुलाम बनून जगायला लागताना आपल्याला दिसायला लागतात. आता याचा परिणाम म्हणजे तुमच्याकडे येणारी लक्ष्मीमाता ही तुमच्या भविष्यासाठी किंवा वर्तमानासाठी नाही, तर तुमच्या भूतकाळातल्या खर्चांना मिटवण्यात व्यस्त होऊन जाते. यालाच कर्जाचा सापळा असं म्हणतात. आता यावर करावे तरी काय, तर आपली गरज काय आणि आपली हौस काय यातला फरक ओळखायला शिकावं लागेल. कोणतीही गोष्ट विकत घ्यायला जाण्यापूर्वी स्वतःला विचारा की याची मला खरंच गरज आहे का, की फक्त लोकांना दाखवण्यासाठी मी हे घेतोय. मग तुम्हाला लगेच उत्तर मिळून जाईल. इथून पुढे तुम्ही केलेल्या प्रत्येक खर्चाचा हिशोब ठेवत जा. त्यासाठी एखादी वही केली तर अगदीच बरं होईल. चूक नंबर 3, फक्त एकाच उत्पन्नावर अवलंबून राहणे. आपल्यापैकी बरीच लोक ही त्यांच्या पगारीवर अवलंबून आहेत, पण हाच सगळ्यात मोठा धोका आहे हे त्यांना समजून घ्यायला हवं. आता ते कसं, तर तुमची नोकरी ही कधीही जाऊ शकते. कंपन्या बंद पडतात, ले ऑफ्स वगैरे होत असतात. कोरोना काळात तर अनेकांनी हे जवळून अनुभवलंय. आजच्या या जगात एकाच इन्कम सोर्सवर अवलंबून राहणं म्हणजे एका पायावर उभं राहिल्यासारखं आहे. हे खूप धोकादायक आहे. आता तेच जर आपण एखाद्या श्रीमंत व्यक्तीकडे पाहिलं तर तो कधीच फक्त एकाच उत्पन्नावर अवलंबून राहत नसतो. या श्रीमंत लोकांनी त्यांच्या उत्पन्नाचे अनेक स्रोत निर्माण केलेले असतात. आता तुमचा एक साहजिक प्रश्न येईल की आम्ही नेमकं करायचं तरी काय? तर तुमचा एखादा छंद असेल तर त्याला व्यवसायात बदलता येईल का ते पहा. कुणाला फोटोग्राफी आवडते, लिखाण किंवा एखाद्या इंजिनियरला त्याच्याच फील्डमधल्या लोकांना शिकवायलाही आवडतं. असंही काही जमणार नसेल तर तुमचंच काम फ्रीलान्सिंगमध्ये दुसरीकडे करता येईल का त्यासाठीही प्रयत्न करा. एखादी छोटी कमी रेंटवाली जागा भाड्याने घेऊन तिथेही काही करू शकता किंवा ऑनलाईन काहीतरी व्यवसाय करू शकता. आता या चॅनलसारखा एक यूट्यूब चॅनलही तुम्ही काढू शकता. चूक नंबर 4, लवकर श्रीमंत होण्याच्या मागे धावणे. एका महिन्यात पैसे दुप्पट करा किंवा रातोरात करोडपती बना, या एका स्कीममुळे तुम्ही खूप श्रीमंत व्हाल, यासारख्या भुरळ पाडणाऱ्या योजनांपासून सावध राहा. लक्ष्मी माता आपल्याकडे तेव्हाच येत असते जेव्हा आपण तिच्या बदल्यात खरंच लोकांची सेवा करणार असू. लोकांच्या आयुष्यात आपल्यामुळे बदल किंवा मदत होणार असेल तरच खरी लक्ष्मी आपल्या दारी येत असते. यांच्यासारख्या स्कीमच्या बळी पडणाऱ्या लोकांची एक कॉमन मानसिकता असते. त्यांच्यात संयम अजिबात नसतो. त्यांना आत्ताच्या आत्ता श्रीमंत व्हायचं असतं. पण तुम्हीच सांगा, ते शक्य झालं असतं तर प्रत्येक जण असंच करत फिरत असतं ना? मग अशाच मानसिकतेचा गैरफायदा काही धोकेबाज लोक घेतात आणि घोटाळे करतात. पैशामागचं सत्य आधी जाणून घ्या. धावण्याच्या रेसचे दोन प्रकार असतात. एक झटपट पळायची रेस असते आणि दुसरी मॅरेथॉन असते. संपत्ती निर्माण करणे म्हणजे या मॅरेथॉन सारखंच असतं. झटपट पळायची रेस कुणीही पळेल, पण मॅरेथॉन कंप्लीट करणारा कुणीतरी खिलाडीच असतो. त्यामुळे वेळ आणि स्वतःची शिस्त दोन्हीवर ताबा मिळवा. आता फसव्या लोकांपासून स्वतःला वाचवण्यासाठी काय करायचं? जी गोष्ट ऐकूनच ती खरी वाटत नसेल, म्हणजे ऐकूनच वाटत असेल की इतकी चांगली डील असूच शकत नाही, तर ती सहसा खोटीच गोष्ट असते. मग अशा योजनांपासून चार हात लांबच राहा आणि शिस्तबद्ध गुंतवणुकीवरच विश्वास ठेवा. नंबर 5, गुंतवणूक न करणे. अनेक लोक पैसे वाचवतात खरे, पण त्यांचे हे पैसे बँकेच्या सेव्हिंग्स अकाउंटमध्ये पडून राहतात. पण हीच त्यांची खूप मोठी चूक असते. महागाई ही संकल्पना आपल्या सर्वांना समजून घेणं खूप गरजेचं आहे. कालचे 10 रुपये आजचे 100 रुपये होऊन बसलेले आहेत. म्हणजे जी गोष्ट आपल्याला काही वर्षापूर्वी 10 रुपयात मिळायची ती आता 50 तर कधी कधी चक्क 100 रुपयात मिळायला लागली आहे. यालाच महागाई म्हणतात. आता ही पैशांची किंमत वरचे वर कमीच होत जाणार आहे. मग यावर करायचं तरी काय? तर तुमच्या पैशाला कामाला लावा, गुंतवणूक करा. गुंतवणूक म्हणजे तुम्ही झोपलेले असताना तुमचे पैसे तुमच्यासाठी कमावत असतात. असं करायचं तरी कसं? आता हे करण्यासाठी करायचं तरी काय? तर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करू शकता किंवा कुठेतरी जमीन किंवा फ्लॅट सारख्या गोष्टी घेऊन ठेवू शकता. आता हे करायचं म्हणून लगेच आहे तो सगळा पैसा इथे इन्व्हेस्ट करू नका.
या सगळ्या गोष्टींमध्येही रिस्क असतात. अगदी 500-1000 रुपयापासून सुरू करा. हळूहळू हळूहळू तुम्हाला एक्सपिरियन्स येईल. हा एक्सपिरियन्स घ्या आणि थेंबे थेंबे तळे साचे म्हणतात तसं तुमची संपत्ती हळूहळू वाढायला लागेल. या संपत्तीच्या प्रवासात तुम्हाला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्र हो.